विश्वासाने सर्व लोक पुन्हा शिवसेनेमध्ये येत आहेत, खऱ्या शिवसेनेमध्ये. आज तालुका प्रमुख प्रकाश म्हात्रे, प्रेमाताई म्हात्रे नगरसेविका आणि आपले एच केशव पाटील, बाकी इतर सर्वजण पदाधिकारी, शाखा प्रमुख आज शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. या लोकसभा निवडणुका काळामध्ये अंबरनाथमधले देखील प्रदीप पाटील काँग्रेस अध्यक्ष, त्यांच्याबरोबर अनेक नगरसेवक, डोंबिवली शाखेच्या गावंड ताई, विवेक खामकर असे अनेक लोक दररोज प्रवेश करतायत आणि एका विश्वासाने प्रवेश करतायत. काल आपण पाहिलं की राहुल गांधी इकडे होते महाराष्ट्रात आणि त्यांचेच नेते संजय निरुपम यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. कारण एक विश्वासाने सर्वजण सोबत येत आहेत. राज्य सरकारचं सुरू असलेलं काम अतिशय उत्तम आहे आणि शिवसेना पक्षाचं काम देखील या ठिकाणी सर्वजण येत आहेत सोबत. एवढंच आहे की या सर्व लोकांना जे काही वागणूक जी आहे ती उबाठामध्ये मिळालेली वागणूक आणि आपल्या शिवसेनेमध्ये मिळणारी वागणूक याचा सर्व जो काही लेखाजोखा आहे या सगळ्या गोष्टी आज आता या प्रवेशात कारणीभूत होत आहेत. आणि विकास, विकास, विकास हाच आमचा अजेंडा आहे. म्हणून गेल्या 2 वर्षामध्ये केलेलं काम जे आहे ते आपल्यासमोर आहे. 10 वर्षात मोदी साहेबांनी केलेलं काम ते आपल्यासमोर आहे. त्यामुळे लोक प्रभावित होत आहेत आणि एका विश्वासाने लोक येत आहेत.